मंडळी नमस्कार. सध्या विधानसभेची आचारसंहिता लागली नसली तरी विधानसभेच्या या आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मतदारसंघामध्ये माजी आणि आजी आमदार यांच्यामध्ये एक द्वंद्व पेटलं आहे, ते विकासाच्या झालेल्या कामावरून. माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी पांदन रस्त्याचा मुद्दा उपस्थित करून कार्यरत असलेल्या आमदार सौ श्वेताताई महाले यांच्यावर आरोप केला असून तब्बल हा कोट्यावधींचा घोटाळा असल्याचे त्यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितलं. आणि येथूनच चिखलीतील आरोप प्रत्यारोपाच्या फैरी या चिखली मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात रंगल्या आहेत. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आज आपण चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू असलेलं हे आरोप प्रत्यारोपाचं नाट्य कोणत्या स्तरावर जाईल हे बद्दल चर्चा करूया. चिखली मतदारसंघामध्ये मागील दोन पंचवार्षिकमध्ये आमदार राहुल बोंद्रे यांची सत्ता होती, म्हणजे काँग्रेसच्या रूपाने राहुल बोंद्रे हे तत्पर होते. परंतु 2019ला या मतदारसंघावर आमदार श्वेताताई महाले यांच्या रूपाने भाजपने आपला गड कायम केला. त्या अगोदर राहुल बोंद्रे यांच्या अगोदरही हा मतदारसंघ रेखाताई खेडकर यांच्या रूपाने भाजपाकडेच होता. आता श्वेताताई महाले पाटील यांच्या माध्यमातून हा मतदारसंघ त्यांच्याकडे राखीव आहे, त्यांनी तो गड जिंकला आहे. आणि माजी आमदार असलेले राहुल बोंद्रे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये शेतरस्ता असलेल्या पांदन रस्त्यासाठी जी योजना कार्यान्वित केली होती ती योजना लोकसहभागातून असताना ती योजना मरागमाच्या माध्यमातून करण्याची नियोजन असतानाही ती योजना एका कंत्राटदारांना देण्यात आली आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने कंत्राटदारांना मिळून ही बनावट कामे करण्यात आली असून ज्या कोटेशननुसार, ज्या नियोजनानुसार ते रस्ते व्हायला पाहिजे होते त्यानुसार ती कामे केली नसल्याचा आरोप माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी काँग्रेसच्या कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवला आणि इथूनच आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली. चिखली मतदारसंघामध्ये सध्या भाजपाचे आमदार असल्याने भाजप कार्यकर्त्यांनी चौकामध्ये उभे राहून माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्यावर सुद्धा आरोप केले. तर या आरोपाला प्रत्यारोप देण्यासाठी विद्यमान असलेल्या आमदार सौ श्वेताताई महाले यांनी पत्रकार परिषद घेऊन या झालेल्या कामाचा खुलासाच त्यांनी मांडला. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा राज्य शासनात होतं त्या कालावधीमध्ये एक रुपया सुद्धा चिखली मतदारसंघाच्या विकासासाठी देण्यात आला नाही आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर कोट्यावधी रुपये विविध योजनांच्या माध्यमातून आणून चिखली मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने मी पुढाकार घेतला आहे आणि मी प्रत्येक विकास कामामध्ये संबंधित कंत्राटदारांना ह्या सूचना करत असते की कामाची जी क्वालिटी आहे, जो दर्जा आहे तो उत्तम असावा आणि त्यात कुठलीही हयगय सहन करून घेतली जाणार नाही आणि जर यापुढे जर कुठलीही चौकशी आली तर त्यास हे कंत्राटदारच जबाबदार असेल, अशी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगून आपलं मत स्पष्ट केलं आहे. परंतु विधानसभा निवडणुकीबाबत अद्यापही कुठलीच घोषणा झालेली नसली तरी बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली मतदारसंघ माजी आणि आजी आमदारांच्या या आरोप प्रत्यारोपातून चर्चेत येऊ लागला आहे, हे विशेष. तरी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी यावेळी कोणाला उमेदवारी देते आणि कोणता चेहरा देते हे पाहणं सध्या उत्सुकतेचं ठरत असलं तरी विद्यमान असलेल्या श्वेताताई महाले या भाजपा महायुतीच्या उमेदवार असून येणाऱ्या काळात हा महायुतीच्या माध्यमातून भाजपाकडेच गड कायम राखला जाणार असल्याने आणि राहुल बोंद्रे हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांची पूर्ण बुलढाणा जिल्ह्यावर पकड असून राजकीय, सामाजिक आणि विविध घटकांशी असलेलं त्यांचं नातं हे पक्क असल्यामुळे चिखली मतदारसंघामध्ये होणारी विधानसभा ही नक्कीच काटेकी टक्कर होणार यात काही शंका नाही. तरी काही 2-3 दिवसापासून सोशल मीडियामध्ये आरोप प्रत्यारोप हे जोमात सुरू असले तरी याचं स्वरूप विधानसभेची तारीख घोषित होईपर्यंत कोणत्या स्तरावर जाईल हे पाहणं सध्या चर्चेचं ठरत असलं तरी हा मुद्दा खूप गांभीर्याने गाजत असल्याचे चिखलीकरांकडून बोलल्या जात आहे. मी संतोष पिंगळे, मला माझं मत तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. विशेष आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मला प्रोत्साहित करा. धन्यवाद.